नमस्कार श्रोते हो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. छोट्याशा स्मितहास्याने दोन व्यक्तींमध्ये आयुष्यभराच्या मैत्रीचे बंध जुळू शकतात. या मैत्रीच्या अनमोल नात्यावर आधारित कथा ऐकूया ऋणानुबंध. लेखक आहेत आमचे सहकारी मनोज अणावकर.
आयुष्यात चांगली माणसं भेटायला आणि त्यांच्याबरोबर ऋणानुबंध जुळायला पूर्वसुकृतच लागतं. कधीकधी तर हे पूर्वजन्मातले ऋणानुबंधच असतात. असे विषय निघाले की आमचा मित्र रुपेश हसायचा, थट्टा करायचा आणि म्हणायचा की आपण चांगले तर जग चांगलं. परवा मी आणि रुपेश कट्ट्यावर बसून गप्पा मारत असताना आमचा अजून एक जुना शाळेतला मित्र गौरव काटे भेटला. गप्पांच्या ओघात त्याने त्याच्या आयुष्यातली एक गोष्ट सांगितली. गौरव म्हणाला, साधारण 14-15 वर्षांपूर्वीची गोष्ट असेल. कोकणात त्याच्या मामाच्या गावी एका गरीब कुटुंबात त्यावेळी साधारण वयाने 20चा असलेला दत्तू कोंडसकर, त्याचा 15 वर्षांचा भाऊ आणि त्यांची आई असे तिघेजण राहत होते. दत्तू 15 वर्षांचा असताना त्याचे वडील खूप आजारी झाले आणि त्यातच वारले. आई वडील शेतमजुरी करून जे काही कमवायचे त्यात कशीबशी दोन वेळच्या जेवणाची सोय व्हायची. त्यामुळे वडिलांच्या जाण्यानंतर परिस्थिती आणखीनच खालावली. दत्तू कधी गावच्या मंदिराबाहेर हार फुलं विकायचा तर कधी गावातल्या माणसांना काहीतरी मदत करून केलेल्या सटरफटर कमाईवर त्यांच्या कुटुंबाची कशी तरी गुजराण चालायची. दत्तू जरा मोठा झाल्यावर आईबरोबर शेतावर शेतमजुरीसाठी जायला लागला. त्याला स्वतःला तर शिकता आलं नाही, पण आता त्याला त्याच्या धाकट्या भावाला शिकवायचं होतं आणि या अशा परिस्थितीत ते शक्य होणार नाही म्हणून त्याने माझ्या मामाला MUMBAI ला काही काम असलं तर बघ असं सांगितलं. अगदी एखाद्या घरी राहून घरकामही करायची तयारी आहे असं दत्तू म्हणाला. त्यामुळे माझ्या बाबांना माझ्या मामाने विचारलं की तुमच्याकडे दत्तूला ठेवून घ्याल का? मामा बाबांना म्हणाला की तुमचा गौरवही 14 वर्षांचा आहे, त्यामुळे त्यालाही दत्तूची सोबत होईल आणि दत्तूचा भाऊही याच वयाचा असल्यामुळे तोही तुमच्या गौरवची अगदी भावासारखी काळजी घेईल.
तुम्हाला जमलं तर त्यालाही रात्रशाळेत घाला, म्हणजे त्याचीही शिकायची इच्छा काहीशी पूर्ण होईल. बाबांना ते पटलं आणि त्यांनी होकार दिला. दत्तू आमच्या घरी राहायला आला. दत्तूबरोबर माझी गट्टी जमली. दर महिन्याला दत्तू घरी मनी ऑर्डरने पैसे पाठवायचा. आमचंही कुटुंब फार श्रीमंत नसतं तरी खाऊन पिऊन सुखी असलेलं मध्यमवर्गीय कुटुंब होतं. माझे बाबा फारसे शिकलेले नव्हते, तरीही बांधकाम कंत्राटदार म्हणून कामं घ्यायचे. दत्तू संध्याकाळी महापालिकेच्या रात्रशाळेत शिकायला जायला लागला आणि दिवसा मी शाळेत गेलो की मग त्याला करमायचं नाही. त्यामुळे बाबांची परवानगी घेऊन तो हळूहळू त्यांच्याबरोबर त्यांच्या बांधकामाच्या साईटवर जायला लागला. आधीच बुद्धीने तल्लख असलेला दत्तू काही महिन्यांमध्येच बाबांच्या हाताखाली तयार झाला. आम्हा दोघांचाही काही काळ खूप मजेत गेला, पण बहुता नियतीला ते मंजूर नव्हतं. मला नेफ्रोटिक सिंड्रोम नावाचा आजार झाला आणि तो बळावल्यामुळे माझ्या दोन्ही किडन्या अवघ्या 15व्या वर्षी फेल झाल्या. माझे आईबाबा तर पार कोसळून गेले. माझं उभं आयुष्य बाकी असल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की किमान एका किडनीचं तरी ट्रान्सप्लांटेशन लगेचच करावं लागेल, पण किडनी देणारा दाता मिळेना. माझा रक्तगट ओ पॉझिटिव्ह असल्यामुळे मला फक्त तोच रक्तगट असलेल्या दात्याची किडनी चालणार होती, पण आईबाबांचा तो रक्तगट नसल्यामुळे त्यांना किडनी दान करणं शक्य नव्हतं. ही अडचण कळताच दत्तूने लगेचच सांगितलं की त्याचं रक्त तपासून बघा. बाबांनी त्याला खूप समजावलं, पण तो म्हणाला, गौरव मला माझ्या भावासारखा आहे. माझा भाऊ असता तर मी हेच केलं असतं ना. एक किडनी दान केल्यामुळे माझ्या काही जीवाला धोका होणार नाही आहे. डॉक्टरांनी मग त्याच्या रक्ताची तपासणी केली. योगायोगाने त्याचा रक्तगट आणि टिश्यूजही माझ्याबरोबर जुळले आणि मला जीवदान मिळालं. मी पूर्ण बरा होऊन घरी आलो. काही दिवस गेले आणि दत्तूची आई गेल्याची बातमी आली. भाऊ गावाला एकटाच असल्यामुळे दत्तूने घरी परत जायचा निर्णय घेतला. दत्तूला आता परत जाऊन 15 वर्ष तरी झाली आहेत. त्याचं शिक्षण अपूर्णच राहिलं. मात्र बाबांच्या हाताखाली बांधकाम कंत्राटदाराचं प्रशिक्षण घेऊन तयार झालेला दत्तू आता गावातला मोठा बांधकाम कंत्राटदार झालाय आणि त्याचा भाऊ सिव्हिल इंजिनियर झालाय. गौरवची ही गोष्ट ऐकल्यानंतर रुपेशचे डोळे पाणावले होते. तो इतकंच म्हणाला की खरंय तुमचं, चुकलं माझं. नेहमी मी तुमची थट्टा करायचो, पण आयुष्यात अशी जीवाला जीव देणारी माणसं भेटायला आणि त्यांच्याबरोबर ऋणानुबंध जुळायला पूर्वपुण्याईच लागते.
तर मग श्रोते हो, आता दररोज घेऊन येत आहोत नवीन पॉडकास्ट दीपवाणी श्राव्य दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे, सूत्रसंचालन गौरी देशमुख.